नमस्कार मित्रांनो, आपण मराठी म्हणी बघतोय अर्थासह. शक्य असेल तिथे समानार्थी, विरुद्धार्थी आणि इंग्लिशमध्ये जर त्याचा अर्थ अवेलेबल असेल तर या म्हणी आपण डिस्कस करतोय. आजचा आपला म्हणींचा दुसरा भाग. चला आज आपण एकूण 30 म्हणी बघूया अर्थासह. चला आजची पहिली म्हण. ह्या सगळ्या 2009 ते 2011 या वर्षात राज्यसेवेने PSI STIने विचारलेल्या म्हणी आपण फक्त घेत आहोत. पिकते तेथे विकत नाही, याचा अर्थ काय? निर्मितीच्या ठिकाणी मूल्य नेहमी कमी असते किंवा बऱ्याचदा मूल्य नसते. निर्मितीच्या ठिकाणी मूल्य नसतं. स्थानिक गोष्टीचे किंवा व्यक्तीचे महत्त्व स्थानिकांना वाटत नाही. स्थानिक व्यक्ती असू द्या, वस्तू असू द्या, त्यावेळेस त्या स्थानिक व्यक्तीचं आणि वस्तूचं महत्त्व लोकांना वाटत नाही. स्थानिक लोकांना वाटत नाही, बाहेरच्यांना कौतुक असतं. उथळ पाण्याला खळखळाट फार. उथळ पाण्याला खळखळाट फार, काय अर्थ होतो याचा? स्वतःमध्ये कमी गुण असणाराच फार बढाई मारतो. स्वतःमध्ये कमी गुण असणाराच फार बढाई मारतो. म्हणून आपण बऱ्याच म्हणतो ना, रिकामी भांडी खूप वाजतात. अल्पज्ञानाने ताठा मिरवणे. ज्ञान अल्प मात्र ताठा मिरवायचा. अल्पज्ञानाने ताठा मिरविणे. कमी ज्ञान असलेले व्यक्ती फार बडबड करतात. म्हणजे ज्याचा अर्थ ज्ञानी पुरुष फारसा बडबड करत नाही, तो बोलून दाखवत नाही. आणि ज्याच्याकडे ज्ञान कमी असतं तो फार बडबड करतो. इंग्लिशमध्ये आपण म्हणतो an empty vessels makes much noise, म्हणजे रिकाम्या भांड्यांचा आवाज जास्त येतो, असा शब्दशः अर्थ आपण याचा घेऊ शकतो. पुढची म्हण आहे 4 दिवस सासूचे 4 दिवस सुनेचे. याचा अर्थ काय? यस, प्रत्येकाला अधिकार गाजवायला वेळ मिळतो, प्रत्येकाला अनुकूल परिस्थिती येतेच. सर्व दिवस सारखेच नसतात, दिवस बदलतात आणि प्रत्येकाच्या हातात अधिकार हा येतोच. प्रत्येकाला आयुष्यात केव्हा ना केव्हा महत्त्व प्राप्त होतच. इंग्लिशमध्ये पूर्णपणे वेगळी आहे. Every dog has his day. Every dog has his day. शब्दशः भाषांतर होतच नाही. Every dog has his day असं इंग्लिशमध्ये म्हटलं जातं. मांजराच्या गळ्यात घंटा कोणी बांधायची, याचा अर्थ काय? जोखमीचं काम कोण करणार? कारण की जोखमीचं काम करायला कोणीच पुढे येत नाही. सजेशन सगळे देतात. धोक्याची किंवा जखमीची कामे करायला कोणी पुढे येत नाही. कारण की एक मांजर उंदरांना नेहमी खायला येतं, मग सगळे उंदीर म्हणतात की आता मांजराच्या गळ्यात घंटा बांधू म्हणजे आपल्याला लक्षात येईल की मांजर येते की काय. मग त्यातला सिनियर उंदीर म्हणतो मांजराच्या गळ्यात घंटा कोणी बांधायची, सगळेच मागे होतात. याचा अर्थ जोखमीचं काम करायला कोणीच पुढे येत नाही, बोलायला सगळे पुढे असतात. दिसण्यास सोपी पण करण्यास अशक्य गोष्टी असाही अर्थ आपण याचा घेऊ शकतो. बोलायला सोपं जातं पण करायला मात्र ते अवघड असतं.
ऐकावे जनाचे करावे मनाचे. आपल्या मनाचं आपण ऐकलं पाहिजे, सर्वांचा विचार घ्यावा, परंतु स्वतःला योग्य वाटेल तेच करावे. निर्णय सगळ्यांचा घ्या, पण स्वतःला जे योग्य वाटेल ते करा. नावडीचे मीठ अळणी. एखादी व्यक्ती आवडत नसेल, तिने केलेली कुठलीच गोष्ट आवडत नाही. अप्रिय व्यक्तीची कोणतीच गोष्ट पटत नाही. नावडत्या माणसाने काही केलं तरी ते वाईटच असतं, चांगलं केलं तरी ते वाईट असतं. उचलली जीभ लावली टाळ्याला. उचलली जीभ लावली टाळ्याला म्हणजे बोलताना फारसा विचार न करणे, मनाला येईल तसे बोलणे, न विचार करता बोलणे असा आपण अर्थ घेऊ शकतो. असंगाशी संग आणि प्राणाशी गाठ. असंगाशी संग आणि प्राणाशी गाठ होतं बऱ्याचदा. दुर्जन माणसाची संगत केली की प्रसंगी जीवालाही धोका निर्माण होतो, म्हणून कोणाशी संगत करावी ठरवून घ्यावं. कारण की बऱ्याचदा असं म्हटलं जातं, better alone than bad company, म्हणजे वाईट संगतीपेक्षा एकटं राहिलेलं चांगलं. कारण काय, असंगाशी संग आणि प्राणाशी गाठ. एखाद्या दुर्जन व्यक्तीच्या संगतीत गेलात तर कदाचित तुम्हाला प्राणालाही मुकावं लागू शकतं, जीवाला धोका निर्माण होऊ शकतो. म्हणून संग कोणाशी करावं हे ठरवून घ्यावं. कोठे इंद्राचा ऐरावत आणि कोठे श्याम भटाची तट्टाणी. काय अर्थ याचा? दोन गोष्टींमध्ये खूप तफावत असणं. एक अतिशय थोर, एक अतिशय क्षुद्र यांची तुलना होऊ शकत नाही. दोन गोष्टींमध्ये प्रचंड तफावत आहे. एक खूप मोठा आणि एक खूप क्षुद्र आहे. याला अजून एक म्हण आहे समानार्थी. येस, कुठली? कहा राजा भोज और कहा गंगू तेली. येस, मराठीत म्हणतो आपण कोठे राजा भोज आणि कोठे गंगू तेली. पुढची काय आहे म्हण? खाण तशी माती, बाप तसा बेटा. जसे आईबाप तशी मुलं. आधीच्या परंपरेनुसार गोष्टी, म्हणजे बाप तसा बेटा याच अर्थाने आपण वापरतो. कुंभार तसा लोटा, याची समानार्थी म्हण. गवयाचे पोर रडले तरी सुरातच रडणार. गवयाचं पोर रडलं तरी ते सुरातच रडणार. माय तशी लेक मसाला एक. माय तशी लेक मसाला एक, म्हणजे बऱ्याचदा सासू सुनेला असंच म्हणते, माय तशी लेक मसाला एक. आईलाच वळण नाही तर मुलीला कुठून लागेल या अर्थाने बऱ्याचदा सासू टोमणे मारते सुनेला. पिंडी ते ब्रह्मांडी. पिंडी ते ब्रह्मांडी. जे आपल्याजवळ आहे तेच सर्वत्र आहे. जे आपल्याजवळ आहे तेच सर्वत्र आहे. जे छोट्या वस्तूत आहे तेच मोठ्या वस्तूतही आहे. जे छोट्या वस्तूत आहे ते मोठ्या वस्तूमध्ये आहे, हे असं मानणं म्हणजे पिंडी ते ब्रह्मांडी. पिंडीत जे आहे तेच ब्रह्मांडात पण आहे.
रंग जाणे रंगारी, ज्याची विद्या त्यालाच माहीत. रंग जाणे रंगारी, रंगाची किंमत रंगाऱ्यालाच माहिती, म्हणजे ज्याची विद्या त्यालाच माहिती, परक्याला ती कळू शकत नाही. या अर्थाने आपण ही म्हण वापरतो. ज्याच्या ज्याचे सिक्रेट्स त्याला त्याला माहीत असतात. उतावळा नवरा गुडघ्याला बाशिंग. उतावळेपणाने बऱ्याचदा मूर्खासारखं वर्तन करणं या अर्थाने हा आपण वापरतो. उतावळेपणाने मूर्खासारखे वर्तन करणे. कधी कधी लोक उतावळी होतात आणि मूर्खासारखं वर्तन करतात. आपला हात जगन्नाथ, जे सामर्थ्य आपल्या हाती असणं, आपली उन्नती आपल्याच कर्तृत्वावर अवलंबून असते. आपली उन्नती ही आपल्याच कर्तृत्वावर अवलंबून असते. स्वतःसाठी मुबलक घेण्याची मोकळीक असणे, हा याचा वेगळा असा काही अर्थ लावू नका, कारण की मुळात असे वेगळे अर्थ नाहीच आहेत या म्हणींना. सोयीनुसार बऱ्याचदा ते कॉलेज लाईफमध्ये वापरले जातात, ती गोष्ट वेगळी. संन्याशाच्या लग्नाला शेंडीपासून तयारी, म्हणजे एखाद्या कामाला प्रारंभापासून तयारी करावी लागणं, न होणाऱ्या कामास प्रारंभापासून तयारी करावी लागणं, म्हणजे सुरुवातीपासून अगदी शेवटपर्यंत तयारी करावी लागते. एखाद्या गोष्टीचा आरंभ मुळापासून करावा लागतो, अगदी बेसिकपासून, म्हणजे ए पासून सुरुवात करावी लागते असं म्हणा. अति तेथे माती, कुठल्याही गोष्टीचा अतिरेक हा वाईटच असतो. कोणत्याही गोष्टीचा अतिरेक हा वाईट असतो. अति तेथे माती. कुठली गोष्ट एक्सेसमध्ये झाली की त्याचा वाईट परिणाम होणारच. गाढवापुढे वाचली गीता, कालचा गोंधळ बरा होता. मूर्खाला किती उपदेश दिले तरी ते उपदेश काही कामाचे नसतात. मूर्खाला किती उपदेश केला तरी त्याच्या मनावर परिणाम होत नाही. समानार्थी म्हण कुठली आहे? गाढवाचा नांगर फिरणे, या अर्थाने पण वापरतात. गाढवाचा नांगर फिरणे असा वाक्प्रचार आपण वापरतो, म्हण म्हणूनही वापरली जाते. घेता दिवाळी देता शिमगा. घेताना बऱ्याचदा आनंद होतो, परत करायची वेळ आली की मग शिमगा आठवतो. घेताना आनंदाने घेणे, देण्याची वेळ आली की बोंबाबोंब करणे. घेताना आनंदाने घ्यायचं, द्यायची वेळ आली की बोंबाबोंब करायची. बऱ्याचदा जी लोक पैसे उसणार घेतात ना, घेता दिवाळी देता शिमगा असा स्वभाव असतो. घेताना गोड लागतं, मग देताना जीवावर येते. इकडे आड तिकडे विहीर, सगळीकडे परिस्थिती सारखी असणे किंवा दोन्ही बाजूने परिस्थिती सारखी असणे, दोन्हीकडून सारख्याच अडचणीत सापडणे, इकडूनही अडचण तिकडूनही अडचण. जात्यातील रडती सुपातील हसती, म्हणजे आज जर चांगली परिस्थिती असेल दुसऱ्याला हसू नका, कारण उद्या ती परिस्थिती आपली असणार आहे. अगदी बरोबर. इतर लोक संकटात सापडले म्हणून आनंदी जाऊ नये. इतर लोक संकटात सापडले म्हणून आनंदित होऊ नका, कारण लवकरच त्या संकटाचे आपण पण बळी ठरणार आहोत. जात्यातील रडतीत सुपातील हसतील, पण सुपातलं पुन्हा जात्यात येणारच आहे, त्यामुळे सुपातल्यांनी हसायची गरज नाही आहे. म्हणजे याचा अर्थ परिस्थिती लवकरच बदलते, आपण त्या ठिकाणी जाऊ शकतो.
अति शहाणा त्याचा बैल रिकामा. वाजवीपेक्षा जास्त शहाणपण नुकसानकारक ठरतं. जो शहाणा असतो ना त्याचा बैल रिकामा राहतो. याचा अर्थ काय, तो फक्त बोलण्यात असतो, काम काहीच नसतं. म्हणून वाजवी शहाणपणा दाखवू नये. शिकलेली बुद्धी आणि बांधलेली शिदोरी पुरत नाही. म्हणजे याचा अर्थ काय, दुसऱ्याने शिकवलेलं फार काळ पुरत नाही. स्वतःची बुद्धी असली पाहिजे, स्वतःचं डोकं चाललं पाहिजे. उसनी अक्कल वेळेवर उपयोगी पडत नाही. अक्कल उसनी घेतली तर ती वेळेवर उपयोगी पडत नाही. म्हणून स्वतःची अक्कल असली पाहिजे, स्वतःचं डोकं चालवता यायला हवं. फासा पडेल तो डाव, राजा बोलेल तो न्याय. फासा पडेल तो डाव, राजा बोलेल तो न्याय. याचा अर्थ समोरच्याची आज्ञा पूर्णपणे पाळणे. राजाने दिलेला न्याय चुकीचा असला तरी तो मानावाच लागतो, नाही म्हणता येत नाही. म्हणजे याच्या विरुद्धार्थी म्हण आहे ऐकावे जनाचे करावे मनाचे. इथे चालत नाही, राजाचंच ऐकावं लागेल. म्हणून विरुद्धार्थी म्हण काय घेता येईल, ऐकावे जनाचे करावे मनाचे. इथे मात्र काय, फासा पडेल तो डाव, राजा बोलेल तो न्याय. राजाचं मानावंच लागेल, ते चुकीचं असलं तरी सुद्धा. हात फिरे तिथे लक्ष्मी फिरे आणि तोंड फिरे तिथे अवदसा फिरे. स्वच्छतेचं महत्त्व सांगणारी ही म्हण आहे. उद्योग स्वच्छता म्हणजेच भरभराटी. फक्त बोलण्याने काही होत नाही. स्वच्छता आणि उद्योग असेल तर भरभराटी होते, फक्त बोलल्याने काहीच होत नाही. म्हणजे action is louder than words. शब्दांपेक्षा कृती महत्त्वाची असते. Action speaks louder than words असं आपण म्हणतो. कोल्हा काकडीला राजी. क्षुद्र माणसे क्षुद्र गोष्टींना लवकर भाळतात. क्षुद्र माणसे क्षुद्र वस्तूंना भाळतात. क्षुद्रच पाहिजे. क्षुद्र माणसे क्षुद्र वस्तूंना भाळतात. म्हणजे छोट्या गोष्टीत समाधान मानणे असा याचा अर्थ होतो. इंग्लिशमध्ये काय आहे त्याला मग, little things please little minds. Little things please little minds. स्वतः मेल्याशिवाय स्वर्ग दिसत नाही. काही गोष्टींचा स्वतःच अनुभव घ्यावा लागतो, त्याशिवाय गोष्टी कळत नाही. अनुभवाशिवाय शहाणपण येत नाही. अनुभव घ्यावाच लागतो, स्वतः घ्यावा लागतो, त्यावेळेस काही गोष्टींची अक्कल येते. शहाण्याला शब्दाचा मार शहाण्या व्यक्तीला पुन्हा पुन्हा सांगावं लागत नाही. शहाण्याला समज दिली की समजते. याची विरुद्धार्थी म्हण, गाढवापुढे वाचली गीता रात्रीचा गोंधळ बरा होता. किंवा लाज नाही म्हणा कोणी काही म्हणा, लाज नाही म्हणा कोणी काही म्हणा. निर्लज्ज मनुष्याला दुसऱ्याच्या टीकेची पर्वा नसते, त्याला काही घेणं देणंच नसतं. आणि गाढवापुढे वाचली गीता कालचा गोंधळ बरा होता, ही विरुद्धार्थी म्हण आहे शहाण्याला शब्दाचा मार. एकीकडे याला पटकन समजतं, लाज ज्याला नाही त्याला कोणी काही म्हणा. आणि गाढवापुढे वाचली गीता कालचा गोंधळ बरा होता, म्हणजे पूर्णपणे अपोजिट मिनिंग असलेल्या या म्हणी आहेत.
पुढची म्हण, दुरून डोंगर साजरे. बऱ्याच गोष्टी व्यक्ती दुरून चांगल्या असतात, जवळ गेल्यावर मग आपल्याला त्याच्यातले उणिवा किंवा दोष दिसायला लागतात. दुरून एखादी गोष्ट चांगली दिसते, परंतु जवळ गेली की मग खरे स्वरूप समजते, मग त्यातल्या चुका, दोष, अवगुण आपल्याला दिसायला लागतात. मुंगी होऊन साखर खावी, पण हत्ती होऊन लाकडे मोडू नयेत. नम्रपणाने कामं होतात, ताठरपणाने कामं होत नाहीत. नम्रपणे वागून आपला फायदा करून घ्यावा, ताठरपणा दाखवून नुकसान ओढून घेऊ नये. उगीच ताठरपणा दाखवून नुकसान ओढून घेण्यापेक्षा नम्रपणे राहावं. म्हणजे वाकेल पण मोडणार नाही, मोडेल पण वाकणार नाही. काय नेमकं वाकेल पण मोडणार नाही या अर्थाने माणसाने मुंगी व्हावी, नम्र व्हावं, पण उगीच ताठरपणा स्वतःचं नुकसान करून घेऊ नये. भीड भिकेची बहीण. भीड भिकेची बहीण. भिडस्तपणा माणसाचं मोठं नुकसान करतं. जर तुम्ही घाबरून राहिलात, भिडस्त राहिलात तर तुमचं नुकसान होणार. म्हणजे काही ठिकाणी बोल्ड व्हावंच लागतं. आजची शेवटची म्हण बघूया. नाकापेक्षा मोती जड. नाकापेक्षा मोती जड म्हणजे ऑफकोर्स कनिष्ठ वरिष्ठाहून स्वतःला श्रेष्ठ समजायला लागला, जे कनिष्ठ दर्जाचा मनुष्य वरिष्ठाहून वरचढ होणं, याला म्हणतात नाकापेक्षा मोती जड. मालकापेक्षा नोकर शिरजोर. मालकापेक्षा नोकर शिरजोर म्हणजे मालक एवढी ऑर्डर सोडणार नाही एवढा नोकर इतरांवर रुबाब दाखवतो, याला म्हणतात नाकापेक्षा मोती जड. म्हणजे बऱ्याचदा काय होतं की काही गोष्टी आपल्याला जर जड व्हायला लागल्यात, आपल्याला कंट्रोलच्या बाहेर जातात, त्यावेळेस सांगतो नाकापेक्षा मोती जड. अजून काही म्हणी आहेत ज्यावर आपण चर्चा करणार आहोत, यासाठी भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.